Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या आहे ना आमच्या घरामध्ये मोबाईल आणि टी व्ही पूर्णपणे बंद झालेली. टी व्ही तरी थोडीफार बघितली जाते, पण मोबाईलला अजिबात कोणी हात लावत नाही बरं का, म्हणजे मुलं स्पेशली. कारण आजकालची मुलं आहे ना मोबाईलशिवाय राहू शकत नाही. मोबाईल झालं की टी व्ही आणि टी व्ही झालं का मोबाईल हा बघायचाच असतो. आणि माझी मुलंसुद्धा आहे ना खूप सारा मोबाईल बघायची आणि त्यातले त्यात जर कुणी घरी पाहुणे आले आणि स्पेशली आजी-बाबा जर आले ना तर कंटिन्यू त्यांच्या हातामध्ये ना मोबाईल असायचा आणि त्यांच्यासमोर बोललं की आपण किती वाईट होतं ना हे तुम्हाला माहितीच आहे. आम्ही आलं का बोलते वगैरे असं काहीसं बोलणं ऐकावं लागायचं. आणि आता जर मुलांना म्हटलं ना थोड्या वेळ तुम्ही मोबाईल बघा, आम्ही टी व्ही बघतो, तर ते अजिबात मोबाईलला हात लावत नाही. ते आमच्याबरोबर आम्ही जर पिक्चर असू द्या किंवा एखादं न्यूज वगैरे बघत असलो ना तर ते पण तेच बघतात. पण असा मोबाईल घेतला आणि मागे जाऊन बसले किंवा कोणीही घरामध्ये आलं तरीसुद्धा ते मोबाईल हात नाही लावत. पण हो, घरामध्ये घरभर पसारा माझ्या मात्र इतका असतो ना की काय सांगू, इतका सारा पसारा घरामध्ये असतो, दिवसभर असतो. म्हणजे मुलं स्कूलला गेली ना तेवढा वेळ घर मस्त स्वच्छ असतं, पण ते आले की मग सगळीकडे पसारा असतो. आणि आता इतकी मोठी गोष्ट म्हणजे इतका मोठा चेंज जर त्यांच्यामध्ये झालेला आहे, अजिबात मोबाईलला हात लावत नाही. टी व्हीवर सुद्धा आहे ना, म्हणजे टी व्हीसुद्धा प्रमाणामध्ये कमी जरी बघत असले ना तर काहीतरी ए बी सी डी वगैरे किंवा राईम्स वगैरे बघतात आणि तेवढं तर ठीक आहे. पण मग इतका मोठा चेंज जर त्यांच्यामध्ये झाला तर थोडाफार चेंज मलाही करून घ्यावाच लागेल नाही का. तर त्यामुळे मी सुद्धा आहे ना पसाऱ्याकडे आत्ता लक्ष देत नाही. जाऊ दे, झालं आहे ना तर होऊ दे, घरामध्ये लहानच मुलं आहे. तर खूप भारी वाटतंय पण. आणि याचं सगळं श्रेय ना माझं नाही आहे बरं का, श्लोकच्या टीचरचं आहे. टीचरचं का श्रेय आहे सांगू का? शुक्रवारचा दिवस होता, तर त्या दिवशी ना सगळ्या लहान मुलांना टीचरने ना थोडी पनिशमेंट केली होती मोबाईल बघता म्हणून. आणि तर टीचरने त्यांना असं सांगितलं होतं की मम्मी पप्पाचा मोबाईल स्कॅन केलेला आहे आणि तुमच्या घरामध्ये ना सी सी टी व्ही कॅमेरा लावलेला आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभर काय करणार, किती मोबाईल बघणार, तर ते आम्ही सगळं बघू आणि मंडेला तुम्हाला पनिशमेंट करणार. तर असं सांगितलेलं होतं मुलांना. आणि तेव्हा मग श्लोकने अजिबात घरी आल्यानंतर मोबाईल हात नाही लावला. आणि मला वाटलं नव्हतं बरं का टीचरने हे सांगितलेलं खरं श्लोक ऐकेल, कारण काही मुलांनी नाही ऐकलं, म्हणजे ते बघतातच आहे, पण माझ्या श्लोकने मात्र तेवढं ऐकलेलं आणि मलाही नव्हतं वाटलं की खरं श्लोक ऐकेल. म्हटलं थोड्या वेळाने बघणार, पण नंतर आपोआप हळूहळू चालू होऊन जाईल. तर शुक्रवारी तो एक वाजता येतो, तर तेव्हा म्हणजे तो दिवस पण त्याने काही मोबाईलला हात नाही लावला, टी व्हीसुद्धा नाही बघितली त्या दिवशी. तर शनिवारी तर त्याला फुल डे सुट्टी असते, शनिवार रविवार, तर त्या दिवशी नाही, रविवारी पण नाही. आणि मला ते बघून इतका आनंद झाला होता. आणि आरुष आहे ना टी व्ही मोबाईलला हात लावायला लागला, तर म्हटलं नाही, श्लोक पण बघत नाही आणि तू पण नाही बघायचा. मग असं करता करता ना त्यांची ही सवय खरंच मोडून गेली. मग ते जास्त वेळ थोडंसं म्हणजे जास्त वेळ ना आता खाली खेळायला लागले, बाहेर खेळतात किंवा मग मुलांबरोबर जास्त टाईमपास. घरामध्ये सुद्धा ना मग काहीतरी ना ॲक्टिव्हिटी करत बसतात, क्लेबरोबर खेळणार किंवा सगळे टेडी काढून ठेवतात, टेडी खेळतात, पझल्स वगैरे असं सगळे खेळ खेळायला लागले. आणि खरं सांगू खूप भारी वाटतं. मला खरंच विश्वास नव्हता की टीचरचं म्हणणं खरंच हा ऐकेल म्हणून, पण ना त्यामुळे माझ्या दोन्ही मुलांच्या आहे ना ह्या वाईट सवयी आहे ना मात्र खरंच गेलेल्या आहे. मी तर खूप हॅप्पी आहे आणि टीचरला मी खरंच सोमवारी ना डायरेक्ट थँकफुल करून आलेली होती. खूप गप्पा मारल्या टीचरवर, तुमच्यामुळं मग ही सवय मोडलेली, कारण मी इतक्या वेळ त्यांना रागवली, फटकेसुद्धा दिले होते मोबाईलमुळे, पण तरीसुद्धा ती सवय काही मोडलेली नव्हती. पण टीचरच्या एका म्हणण्याने, प्रेमाने बोलण्यामुळे ना ती सवय खरंच मोडली गेली. आणि मेन म्हणजे मुलांनी पण ते ऐकलं, हे जास्त महत्त्वाचं आहे. शेवटी लहान मुलं हे काय करतात, एक दोन दिवस नाही आणि पुन्हा चालू होऊन जातात. पण जेव्हा त्यांची ती सवय मोडली जाते ना तर त्यानंतर आपणसुद्धा थोडासा सपोर्ट केला पाहिजे की ठीक आहे आता हे नाही बघत ना तर मग आपणही घालताय पसारा तर घालून द्यावं किंवा मग थोडंसं त्यांना अजून सपोर्ट करावा जेणेकरून ते खरंच मोबाईलला हात नाही लावणार. तेवढा सपोर्ट मी केला आणि बाकीचं काम मात्र टीचरचं होतं. आणि हे मला तुम्हाला खरंच आहे ना मन मोकळ्यापणाने सांगायचं होतं. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यावर शेअर केलं, पण तिथे ना शॉर्ट व्हिडिओमध्ये एका मिनिटामध्ये किती बोलायचं तरी माझा शॉर्ट व्हिडिओ दीड मिनिटाचा असतो, कारण मला आहे ना खूप काही बोलावंसं वाटतं, पण तिथे खूप कमी बोलावं लागतं, लिमिटेशन असतात. त्यामुळे म्हटलं चला आज आपण आहे ना सविस्तर बोलूया. आणि खरंच सांगते खूप भारी वाटतं बरं का मुलांनी मोबाईल आणि टी व्हीला हात नाही लावलं. आणि स्पेशली ना घरी पाहुणे आल्यानंतर नाही बघितला ना तर मग आपल्याला पण जरा मोठेपणा वाटतो की चला आपल्या मुलांनी नाही बघितलं किंवा वेड्यासारखं वागला नाही, नाही तर कंटिन्यू तो मोबाईल हातामध्ये, समोरचं काय बोलतं त्याच्याकडेही लक्ष द्यायचं नाही, काही नाही. आणि ते त्यावेळेस आहे ना खरंच आपल्याला कुठेतरी खूप खूप मनाला वाईट वाटत असतं की आपली मुलं अशी वागतात आणि आजकालची सगळेच मुलं तसे वागतात. त्यामुळे त्यांना रागवून किंवा फटके देऊन आहे ना काहीच उपयोग नाही. आणि त्याचबरोबर दररोज टीचर ज्या आहेत ना त्या दररोज मुलांना आहे ना उलटं विचारतात, काल आम्ही बघितलं होतं तू तर मोबाईल बघत होता, टी व्ही बघत होता. आणि तेव्हा मुलं खरं खरं सांगतात आणि लहान मुलं खोटं अजिबात बोलत नाही, त्यामुळे ते लगेच सांगतात हो बघितला किंवा नाही बघितला. तर हे दररोज आहे ना टीचर जसं स्टडी करून घेतात ना तसंच ही सुद्धा गोष्ट दररोज चेक करतात. तर खरंच खूप भारी वाटतं मला. आणि मला तरी वाटतं तुम्हीसुद्धा तुमच्या तुम्हीसुद्धा आहे ना तुमच्या मुलांच्या टीचर ज्या आहेत ना त्यांच्याबरोबर आहे ना हे थोडंसं डिस्कस करा की तुम्हीसुद्धा मुलांना असं काहीसं सांगा जेणेकरून सुटली तर सुटली मुलांची ती सवय. आता माझ्या मुलांची सुटली आहे तर असं नाही की तुमच्या मुलांची सुटेल. काही मुलं खूपच डांबीस असतात, बघितलं तरी बघितलं सी सी टी व्हीमध्ये तरी ते असं घाबरत वगैरे नाही. आणि माझा श्लोक त्यातलाच आहे, पण तरीसुद्धा त्यांनी म्हणजे त्याची ही सवय मोडलेली आहे. तर कदाचित तुमच्या मुलांचीही सवय मोडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मला तुम्हाला हेच खूप कळकळीने सांगायचं होतं की नक्की तुम्ही अशी आयडिया आहे ना लागू करा तुमच्या मुलांवर, तर खरंच सुटू शकते. कारण आजकालची मुलं आहे ना टी व्ही आणि मोबाईलशिवाय खरंच राहू शकत नाही. खाताना पिताना उठता बसता झोपता सगळ्या वेळेस त्यांच्या हातामध्ये मोबाईल हा असायलाच पाहिजे, नाही तर इतकी चिडचिड आणि डांबीसपणा करतात.
आणि आपणही काम करून थकलेलो असतो, त्यामुळे आपणही म्हणतो जाऊ दे, बघतोय ना मोबाईल तर बघू दे, मलाही थोडीशी शांतता, कारण असं माझ्या बाबतीतसुद्धा झालेलं होतं. पण आता आठ दिवसापासून मला खूप छान असा रिझल्ट भेटलेला आहे. तर माझी इच्छा आहे तुमच्या मुलांची ही सवय मोडावी, तर तुम्ही असे छोटे मोठे काहीतरी जुगाड करा आणि त्यांना मोबाईल आणि टी व्हीपासून दूर करा. तर आता तुम्हाला दिसते त्यांची फ्रेंडसुद्धा घरातच आहे आणि आता नुसतं खेळतच बसतात तर असं पण नाही बरं का, अभ्याससुद्धा करतात, थोडंसं खेळतात, पण एवढंच आहे की टी व्ही आणि मोबाईलपासून जरा दूर झाली. खेळण्याचं प्रमाण थोडंसं वाढलेलं आहे, पण थोडे दिवस ते आपल्याला कॉम्प्रोमाइज करून घ्यावंच लागणार आहे. आणि मला आज आहे ना तुमच्याबरोबर याच विषयावर आहे ना मनमोकळ्याने गप्पा मारायच्या होत्या, म्हणून मी तुमच्यावर सगळं काही शेअर केलं, कशी माझी मुलं आहे ना दूर झाली मोबाईल आणि टी व्हीपासनं. तर चला आता संध्याकाळच्या वेळेला ना माझा स्वयंपाक हा आवरलेला होता आणि त्यानंतर आहे ना काही डबे रिकामे झालेले होते आणि म्हटलं घसू आज उद्या चालू होतं, पण आता मला साखर भरून ठेवायची होती पंचपात्रीमध्ये, म्हणूनच म्हटलं उद्या वगैरे काही नाही आहे, तर आता स्वयंपाकसुद्धा आवरलेला आहे, तर आत्ताच घसून ठेवूया. रात्री घसून ठेवले ना सकाळपर्यंत माझी सगळी कामं आवरेपर्यंत हे मस्त सुकून राहतील आणि सगळी कामं आवरले की मी लगेच त्याच्यामध्ये सगळं सामान भरून ठेवणार आणि पुन्हा घर कसं आवरलेलं मस्त नीटनेटकं होऊन जाईल. तर त्यामुळेच मी रात्रीच्या वेळेसच हे सगळे भांडे घासून घेतले, डब्बे वगैरे. आणि जेव्हा डग डब्बे रिकामे केले ना तर त्यामध्ये मला मखाणे सापडले आणि ना हळदी कुंकू जेव्हा केलं म्हणजे श्लोकचं बोरणान, तर त्यावेळेला आहे ना मी लाह्या आणलेल्या होत्या, तर त्या थोड्याशा लाह्या उरलेल्या होत्या. म्हटलं आता ह्या पण पडूनच राहतील, तर याला पण थोडंसं रोस्ट करून ठेवूया. तर सगळ्यात पहिल्यांदा जे काही मखाणे होते ना तर त्याला व्यवस्थित चाळून घेतलं आणि माझी चाळणी ही वरतीच राहते, कारण मला ना खरंच खूप भीती वाटते काही किडे अळी वगैरे नको तशीच त्या अन्नामध्ये, म्हणजे कोणती भाजी किंवा भात वगैरे काही असू द्या तर त्यामध्ये राहिला, तर त्यामुळे मला ना थोडंसं नको, मी चाळणीवरतीच ठेवते, थोडंसं चाळून घेते वापरण्याच्या आधी आणि नंतरच यूज करते आणि चेक पण करून घेते काही किडा वगैरे आहे की काय. तर अशी माझी ही सवय झालेली आहे, कारण तर तुम्हाला माहितीच आहे, कारण मी आहे प्युअर व्हेजिटेरियन आणि जे प्युअर व्हेजिटेरियन लोक असतात ना तर ते नक्की मला समजू शकतील. तर हे मखाणे जे आहे ना ते व्यवस्थित चाळून आणि त्याला आहे ना थोडंसं कढईमध्ये फ्राय करून घेतलं. त्यामध्ये ना तेल, मीठ, हळद आणि लाल तिखट टाकून येणार पुन्हा त्याला थोडंसं फ्राय करून घेतलं आणि इतके टेस्टी लागत होते ना की काय सांगू. हा जो काही खाऊ आहे ना आमचा फक्त दोन तीन दिवसामध्ये संपून गेला. इतकं साध्या सिंपल पद्धतीने मी बनवलेलं होतं ना, फक्त फ्राय करून घेतलेलं होतं तरीसुद्धा ते खूप छान टेस्टी लागत होते. आणि जेव्हा पण अशी छोटीशी भूक लागते ना तर त्या वेळेमध्ये आपण काहीही खाऊन घेतो अनहेल्दी. आणि घरामध्ये जर असा खाऊ बनवलेला असला ना तर नक्कीच आपण अशा अनहेल्दी फूड आहे ना कधीच नाही खाणार. कारण आता आम्ही सुद्धा ना भूक लागले ना तर चला चहा बिस्किट खारी वगैरे मस्त खाऊन घ्यायचो, पण ते अनहेल्दी राहायचं आणि मग वजन कुठून वाढतंय ना तेच कळत नव्हतं. तर वजन ह्याच गोष्टीमुळे ना वाढत जातं, सगळं अनहेल्दी खाऊन घ्यायचं आणि म्हणायचं मी तर इतकंच जेवली, मी तितकंच जेवली आणि वजन पण वाढलं. अशा गोष्टी ना आपल्या सगळ्यांबरोबर घडतच असतात आणि कारण आपल्याला माहीत असतं, पण मग काय त्याच्यामध्ये चेंजेससुद्धा केले पाहिजे ना. तर चला मी तर हा एक छोटासा चेंज केलेला आहे. आता हा हेल्दी खाऊ आहे ना बनत होता ना तेव्हाच आमचा टेस्टिंग चालू होतं आणि टेस्टिंग करता करता किती खाल्लं काय माहिती आम्ही सगळ्यांनी. तर खरंच खूप छान असा हा खाऊ बनलेला होता. आता थोडं थोडं वाटीमध्ये घेतलेला, म्हटलं पुन्हा थोडंसं टेस्ट करून बघूया कसा लागतो. तर चला असो, तर असा होता माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ. खरंच युजफुल जर तुम्हाला वाटला असेल ना तर नक्की आपल्या video like, share, subscribe, comments करा. पुन्हा भेटूया, बाय बाय.